बँक खात्यामध्ये जुलैच्या हप्त्याचे 1500, रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टच्या हप्त्याची सुरुवात 1500 रुपये आता लाडक्या बहिणींसाठी मंजूर झालेले आहे. सरकारने अखेर मंजुरी दिलेली असून आता कोणत्या क्षणी पहिल्या टप्प्याचे पैसे माता भगिनींच्या बँक खात्यात जमा झाल्याचे आता मेसेज येणार आहेत. मात्र सर्वात आधी पैसे 12 जिल्ह्यामध्ये येणार आहेत. कोणत्या 12 जिल्ह्यात सर्वात आधी हप्त्याचे पैसे जमा होतील त्या जिल्ह्यांची नावे यादी आता तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात आता कधी पैसे मिळतील ते बघायला मिळेल. तसंच यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव पण असू शकतं. जर यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलंच तर कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचे 1500, रक्षाबंधन ओवाळणी भेट 1500, टोटल 3000 रुपये हे जमा होऊन जातील. मात्र सर्व लाडक्या बहिणींनो, आता काळजीपूर्वक थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची माहिती रोज बघायला मिळणार आहे. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुमच्या जिल्ह्याची लगेच माहिती आपण देऊन टाकणार आहोत. फक्त कमेंटमध्ये जिल्हा सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात आता किती वाजता पैसे जमा होतील ती माहिती पण आपण नक्की देऊया. तर चला आता सविस्तर माहिती बघू. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज, मोठी बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जुलैचा हप्ता 3000 रुपये, म्हणजेच की जुलै हप्ता व रक्षाबंधन भेट टोटल किती रुपये तर 3000 रुपये सरकार आता देणार असून 12 जिल्ह्यात पहिला टप्पा वाटपाला अखेर राज्य शासनाची मंजुरी मिळालेली आहे. अखेर लाडक्या बहिणींसाठी सरकारला निर्णय घ्यावा लागला. लाडक्या बहिणीची एकजूट सरकारला कळाली आहे, कारण लाडक्या बहिणींनी सरकारला निवडणुकीमध्ये निवडून दिले, याच्यावरून सरकारला कळालं की ह्या लाडक्या बहिणीने आपल्याला खूप साथ दिलेली आहे, आपल्याला खूप मदत दिलेली आहे. याची जाणीव अखेर सरकारला झालेली असून आता कोणत्याही क्षणी 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज प्रत्येकाच्या मोबाईलवरती येणार आहेत. इकडे बघा, हे 3000 रुपये जमा झाले म्हणून मेसेज येतील. मेसेजकडे आता लक्ष द्या. मात्र लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जुलैच्या हप्त्यासोबत रक्षाबंधन ओवाळणी पण पाहिजे असेल, टोटल 3000 रुपये मिळवायचे असेल तर त्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला जुलै हप्ता व रक्षाबंधन ओवाळणी मिळणार आहे, अन्यथा याचे पैसे मिळायचे नाहीत. मग त्यासाठी कोणतं काम करायचे ते सांगतो. ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत नाव आलं तर जुलै हप्ता व रक्षाबंधन ओवाळणी भेट कोणत्याही क्षणी सर्वात आधी जमा केले जाईल. ते खूप साधं व छोटंसं काम आहे, सरकारनं सांगितलं आहे, ते लवकर करून घेणं गरजेचं आहे, कारण आता खूपच थोडासा टाइम राहिलेला आहे. कोणत्या क्षणी सरकार आता पैसे वाटप करत आहे, त्यापूर्वी हे काम तुम्ही पूर्ण करून घ्या, जेणेकरून पैसे सर्वात आधी येतील. ते काय आहे पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. अजून दोन योजनांचे पैसे तुम्हाला मिळणारच आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता सरकार सोडत आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण जाणून घेऊया.
तर इकडे बघू शकता आता कोणत्या क्षणी पैसे जमा होण्याचे मेसेज येणार आहे. तसेच आता तुम्हाला हे पण सांगणार आहे, यादीत पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून आता सरकार पैसे वाटप करताना लगेच तुम्हाला देखील किती जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये, त्यानंतर लगेच तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी म्हणून किती 1500 रुपये, टोटल ही किती रुपये होतात तर 3000 रुपये हे सर्व काही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तेवढं काम तुम्हाला करून घ्यावं लागणार आहे. ज्यांनी काम केलं नाही त्यांना ही रक्कम मिळणार नाही हे लक्षात घ्या. आता तेवढं काम हप्ता वाटप व्हायच्या आधी करायचं आहे, जेणेकरून हप्ता जसा वाटप सुरू होईल तसे पैसे तुम्हाला मिळून जातील. मग काय करायचं काय नाही आता सर्व सांगणार आहे. बिनधास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमची चिंता दूर होणार आहे. व तुम्हाला असं जर वाटत असेल की आम्हाला कोणतंच काम न करता पैसे यायला पाहिजे, तर तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे, तेवढं कागदपत्र तुमच्याकडे जवळ ठेवा ते सांगतो, जेणेकरून कोणत्या क्षणी हे पैसे जमा होतील. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता सरकारने 12 जिल्हे आता तयार ठेवले असून या जिल्ह्यात हप्ता येत आहे. जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये, इकडे बघा किती 1500 रुपये अशी रक्कम मिळणार असून आता काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जुलै हप्ता 1500, रक्षाबंधन ओवाळणी 1500, टोटल हे 3000 रुपये. एवढंच नाही तर लगेच आता या 12 जिल्ह्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळणार आहेत, कारण रक्षाबंधन असल्यामुळे सरकार रक्षाबंधनाची भेट म्हणून 830 रुपये गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये आता सोडणार आहे, तुम्हाला आता पाठवणार आहे. त्यामुळे कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील, थेट तुमच्या बँक खात्यामध्ये सर्व काही पैसे आता जमा होऊन जाणार आहेत. तर आता तुम्ही म्हणत असाल आम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे 830 मिळत नाहीत, तर हे पण कसे मिळवायचे राहिलेल्या व्हिडिओत पुढे सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याने काय फायदा होणार आहे ते देखील लगेच सांगून टाकतो, जेणेकरून सर्व पैसे येतील. व चला आता जिल्ह्यांची नावे पण लगेच सांगतो. तर इकडे बघा आता जिल्ह्यांची नावे या ठिकाणी आलेली आहेत. पहिले आता टप्प्यामध्ये 12 जिल्हे आहेत. व आता तुम्ही म्हणाल व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने काय फायदा होणार आहे, तिकडे बघा गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते एक सांगणार आहे. त्यानंतर कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये आता हे पैसे सरकार वाटपाला आता सुरुवात करत आहे त्या 12 जिल्ह्यांची एक नावे सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर या जिल्ह्यांची नावे बघायला मिळतील. गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील, कारण बऱ्याच जणांना अजून मिळत नाहीत हे मला माहिती आहे. त्यानंतर तुमचं नाव जर पहिल्या यादीमध्ये आलं तर इकडे बघा तुम्हाला किती रुपये 3000 रुपये हे मिळणार आहेत. 3000 रुपये मिळण्यासाठी पहिल्या यादीत नाव येण्यासाठी एक काम करावंच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला रक्षाबंधनाची भेट जुलैच्या हप्त्यासोबत मिळणार नाहीये. त्यामुळे जे सरकारनं सांगितलंय तेवढं करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला रक्षाबंधन भेट 3000, गॅस सिलेंडर 830 रुपये हप्ता हे सर्व काही 100% मिळून जाणारच आहे. त्यामुळे कसलीही काळजी कसलीही चिंता करू नका. तर बघू शकता या ठिकाणी आता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे. पहिला कोणता जिल्हा आहे तर यामध्ये आता पहिला जिल्हा लातूर आहे. आता चला पुढचा जिल्हा कोणता आहे ते पण लगेच सांगतो, आता लक्ष द्या.
तर बघू शकता आता पहिला जिल्हा बघितला लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यात एक पैसे आता सर्वात आधी येणार आहेत. यामध्ये कोणत्या क्षणी 1500 रुपये जुलैच्या हप्त्याचे सोडण्यात येणार आहेत. त्यानंतर लगेच 1500 रक्षाबंधन ओवाळणी सरकारकडून येणार आहे, म्हणजे शिंदे साहेब यांच्याकडून माता भगिनींच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, हे थेट पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील, त्यामुळे आता काळजी करू नका. तसंच इकडे बघा, लातूर जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरची 830 रुपये ही जी रक्कम आहे ही रक्कम देखील आता वाटपाला मान्यता मिळाली आहे. ज्यांना 830 रुपये गॅस सिलेंडरची मिळत नव्हते त्यांना पण आता मिळणार आहेत, कारण काल बऱ्याच जणांनी आपला व्हिडिओ बघून ते काम पूर्ण केलेले आहे व आता त्यांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ते काम जर तुम्ही पण पूर्ण केलं तर तुम्हाला पण गॅस सिलेंडरचा हप्ता रक्षाबंधन असल्यामुळे 100% मिळून जाणार आहे. तर चला, हे झालं लातूर जिल्ह्यात. तर अजून आता पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी रक्षाबंधन ओवाळणी व जुलै हप्ता आता वाटप सुरू होत आहे, त्या जिल्ह्याचं देखील नाव आपण लगेच बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आता या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटप सुरू होत आहेत. यामध्ये पूर्णपणे 1500 कोणत्याही क्षणी जमा झाल्याचा मेसेज येईल. त्यानंतर अजून 1500 रुपये एक हप्ता तुम्हाला मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर तुमच्या बँक खात्यात जुलैचे 1500 व रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्टचे हप्त्याचे 1500 रुपये ही टोटल सर्व रक्कम आता सरकार तुमच्या बँक खात्यात देणार आहे. ही एक तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. थेट तुम्हाला चांगला दिलासा सरकारकडून आता मिळत आहे. हे चंद्रपूर जिल्ह्यात देखील आता वाटप सरकारकडून होत आहे. पूर्णपणे चंद्रपूर जिल्ह्यात देखील आता याचे वाटप सरकारच्या माध्यमातून सुरू केले जाणार आहे. त्यामुळे ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला अजून आता पुढचे कोणते जिल्ह्यात त्यांची यादी नावे सांगणार आहे. मात्र अजून कोणत्या बँकेमध्ये, इकडे बघा, कोणत्या बँकेत एक सर्वात आधी हप्ता जमा होईल, आता त्या बँकांची लिस्ट पण तुम्हाला दाखवतो, कारण तुम्हाला पण समजून जाईल की कोणत्या बँकेत आता किती रुपये सरकार देत आहे, किती रुपये हप्ता येणार आहे. कारण आता त्यामध्ये तुम्ही जर खातं ओपन केलं असेल तर कोणत्याही क्षणी 3000 रुपये देखील हे जमा होऊ शकतात व सर्वात आधी पैसे मिळू शकतात. मग त्या कोणत्या चार बँक आहेत की त्या ठिकाणी आता सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, त्या चार बँकांची यादी लिस्ट देखील बघूयात. तर इकडे बघा, आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा तर होणारच आहे. आता यामध्ये आलेल्या माहितीनुसार काय सांगितलं इकडे बघा, वरती लिहिलेलं आहे की आता सरकारनं सांगितलं आहे, आता लक्ष द्या, ही जी माहिती आहे शेवटपर्यंत बघा, कारण ही माहिती जर तुम्ही बघितली नाही, थोड्या कारणामुळे जर हा व्हिडिओ कट केला तर तुमचे नुकसान होऊन तुम्हाला रक्षाबंधनाची भेट मिळणार नाहीये. कारण असे आता अवसर पुन्हा पुन्हा येणार नाहीत, अशी संधी तुम्हाला पुन्हा पुन्हा भेटणार नाहीये. कारण एकदा जर रक्षाबंधन होऊन गेलं तर डायरेक्ट एका वर्षानंच येणार आहे, त्यामुळे तुमचा लाभ पुन्हा तुम्हाला लवकर मिळायचा नाही, मग रक्षाबंधन भेट मिळायची नाहीये. जर आता सरकार देत आहे तर त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. फक्त सरकारने सांगितलेलं एक काम पूर्ण करून घ्या, जेणेकरून जुलै हप्ता 1500 रुपये व रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 जी रक्कम येणार आहे ती रक्कम तुम्हाला मिळेल व 3000 रुपये ते काम केल्यानंतर तुमच्या बँक खात्यात जमा होतील. ते काम कोणतं आहे आता उरलेल्या व्हिडिओ सर्व सांगणार आहे, त्यासाठी फक्त राहिलेला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता सरकारने काय सांगितलं आहे व कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता येत आहे व कोणत्या बँकेत हे पैसे वाटप सरकारने जाहीर केलेले आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता टीव्हीवरती देखील एक बातमी आलेली होती, त्या बातमीमध्ये देखील सरकारने सांगितलं होतं, कारण ही बातमी सरकारला सर्वांपर्यंत पोहोचवायची आहे, कारण बऱ्याच जणांना माहीत नसतं की रक्षाबंधन भेट मिळणार आहे की नाही, बऱ्याच जणांना वाटतं ते पैसे भेटायचे नाहीत, त्यामुळे कुणालाच लवकर समजायचं नाही. त्यामुळे सरकारनं काय केलं, मग ही बातमी टीव्हीला पण लावली. टीव्हीला पण आता ती काय बातमी आलेली आहे तर इकडे बघा, यामध्ये टीव्हीवरती सकाळी सांगण्यात आलं की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात रक्षाबंधनामुळे 2 महिन्याचे हप्ते एकत्रित सरकार आता सुरू करत आहे. जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये व रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500 रुपये अशी सर्व काही मिळून रक्कम एकत्रित 3000 रुपये खात्यात जमा होणार असल्याची माहिती अखेर सूत्रांनी पूर्णपणे आता जाहीर केलेली आहे. हे सर्व काही पैसे माता भगिनींच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. म्हणजे बघू शकता ही बातमी टीव्हीला सुद्धा सरकारने लावलेली आहे, त्यामुळे हे 3000 रुपये नक्की मिळणार आहेत. मग आता तुम्ही म्हणाल हे 3000 रुपये अजून आमच्या खात्यात आले नाहीत, मग त्याचं एक कारण असणार आहे, जे सरकारनं काम सांगितलं होतं ते काम तुम्ही पूर्ण न केल्यामुळे अजून तुमच्या बँक खात्यामध्ये ते हप्त्याचे पैसे आलेले नाहीत. मग ते कोणतं काम आहे राहिलेल्या व्हिडिओत आता सांगणार आहे, लक्ष देऊन व्हिडिओ बघा, फायद्याचा व्हिडिओ आहे. तसेच आता या व्हिडिओमध्ये पुढे आपण काय बघत आहोत तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये कसे मिळवायचे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचे, जेणेकरून जुलैच्या हप्त्याचे पैसे व रक्षाबंधन ओवाळणी भेट पहिल्या यादीत नाव आल्यावर सर्वात आधी आपल्याला मिळून जाईल. मग ते पण सांगतो, जेणेकरून तुमचं पहिल्या यादीत नाव येईल व सर्वात जास्त रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील येणार आहे व इतरांपेक्षा सर्वात आधी पैसे तुम्हाला मिळणार आहेत. फक्त त्यासाठी आता राहिलेला 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो आता शेवटपर्यंत बघा, फक्त 1.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, यामध्ये आता सर्व काय आपण बघूयात.
इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता 3000 रुपये जाहीर केलेले आहेत. 3000 रुपये वाटपाला आता सुरुवात होत आहे. यामध्ये दोन जिल्ह्यांची नावे आपण बघितली आहे, तर आता सरकारकडून तिसरा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा होती की आम्हाला पैसे कधी मिळतील, कमेंट येत होत्या. तर आता नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, तुमच्या देखील बँक खात्यामध्ये कोणत्या क्षणी आता पैसे हे जमा होणार आहेत. तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे हे पैसे वाटप होणार असून 3000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम काही ठिकाणी मिळू शकते. होय, आता रक्षाबंधन भेट म्हणून 1500, जुलैच्या हप्त्याचे 1500 असे 3000 रुपये माता भगिनींच्या बँक खात्यात नांदेड जिल्ह्यात येणार आहेत. अजून तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, कारण आता राहिलेल्या एका मिनिटाचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता फक्त एक मिनिट लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत माहिती बघायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता नांदेड जिल्ह्यात तर पैसे मिळणार व एवढंच नाही तर नांदेडमध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता वाटप केले जाणार आहेत. तर चला आता पुढे सरकारनं काय सांगितलं आहे ते आता आपण बघूयात. तर इकडे बघू शकता, यामध्ये अखेर सरकारपुढे लाडक्या बहिणींचा मोठा विजय, लाडक्या बहिणींचा दणदणीत विजय म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण लाडक्या बहिणींसाठी जी आता लाडक्या बहिणींना गरज होती, ज्या लाडक्या बहिणींना ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती तीच सरकारने पूर्ण केलेली असून आता यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. स्पष्टपणे बातमी आलेली आहे. त्यामुळे आता यामध्ये सर्व काय लाडक्या बहिणी खुश आहेत. लाडक्या बहिणींना यंदाही रक्षाबंधनाची भेट मिळणार अशी बातमी डायरेक्ट टीव्हीवरती आलेली आहे. टीव्हीवरती स्पष्टपणे ही बातमी आल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता तुमची प्रतीक्षा संपल्यात जमा आहे. आता पैसे वाटप हे सुरू होत आहे. तर यामध्ये आता नांदेड जिल्हा सांगितला, तसेच आता बरेच दोन जिल्हे बघितले. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हे पैसे आता वाटप होत आहेत. पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांची नावे सांगतो, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की आता आपल्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार की आपल्या जिल्ह्यात कधी पैसे येणार ते आता तुम्ही समजू शकता. व 4 बँकेमध्ये देखील एक हप्ता सर्वात आधी येणार आहे. तर चला आता त्यांची लिस्ट आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार सरकारने जिल्ह्यांची नावे सांगितली व या ठिकाणी काय माहिती दिलेली आहे. तर बघा बहिणींनो, आता लक्ष द्या, राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे अशी माहिती इथे दिलेली आहे. आता ही वाचून दाखवत आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे वाटपाची यादी तयार झालेली असून ती आता दाखवण्यात आलेली आहे. सरकारला आता सर्वात मोठा निर्णय घ्यावाच लागला. सरकारला आता बहिणीचं ऐकावंच लागलं असून आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये व आता लवकरच रक्षाबंधन वाळणी भेट 1500, जुलै हप्ता 1500, टोटल 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे देण्यात येणार आहेत. सर्वात आधी या बँकेमध्ये हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. म्हणजे या बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत. यामध्ये कोणकोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील, आता त्या बँकांची आपण यादी बघूयात.
तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, पहिलीच बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर बऱ्याच लाडक्या बहिणींचं बँक खातं आहे. या ठिकाणी देखील आता सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर सर्वात आधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हप्ता जमा होईल, मोठ्या प्रमाणात रक्कम मिळेल. पहिल्यांदा 1500 जुलैचे येतील, त्यानंतर लगेच रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 रुपये ऑगस्ट हप्ता देण्यात येईल. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता या बँकेतील खातेधारकांना मिळणार आहे. दुसरी बँक कोणती आहे तर SBI bank. SBI बँकेतील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटप हे केले जाणार असून या बँकेत देखील आता सर्वात आधी हप्त्याचे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय हा आता माता भगिनींसाठी घेतलेला आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आलेली आहे. तर चला आता पुढची कोणती बँक आहे की त्या ठिकाणी पैसे जमा होतील ते आता आपण पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. राहिलेली जी काय माहिती असेल ती पुढच्या व्हिडिओत नक्की देणार आहोत. आता कमेंटमध्ये जिल्हा देखील कळवा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.